नमस्कार, कसे आहात तुम्ही? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आपला व्हिडिओ एवढ्यामध्ये थोडासा लेट येत आहे, कारण त्याचं कारण पण तसंच आहे की जे आपले क्लासेस असतात त्यामुळे मला वेळ मिळत नाही. व्हिडिओ तयार असतो पण तो एडिट करायला जमत नाही आणि एडिट करायला 2-3 तास लागतात, त्यामुळे मग व्हिडिओ आपला रेग्युलर येत नाही आहे. मी लवकर प्रयत्न करणार आहे की व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रेग्युलर येत जावा. टाईम पण फिक्स करणार आहे. सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे, कारण आपल्या ह्या जे व्हिडिओ आहेत ना, मी खूप मेहनत करते, प्रयत्न करते, पण म्हणावा तसा सपोर्ट अजून मिळत नाही आहे. तर प्लीज सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि दादू बघा त्याची शाळेसाठी तयार झालेला आहे आणि त्याचा टिफिन वगैरे पण तयार झाला आहे आणि जेवायचं काम चालू आहे. तर मिसळ खातोय, सोबत फोन पण बघतोय आणि त्याला दिवसभर शाळा असती, सकाळी गेला की संध्याकाळीच घरी येतो, त्यामुळे काय होतं थोडासा फोन तो बघत असतो. आणि तुमच्या दाजींचा आणि दादीचा दोघांचं पण नाश्ता चालू आहे आणि माझं स्वयंपाक करायचं काम चालू होतं, कारण दीदीला पण नाश्ता करायचा होता मिसळ पावसोबत किंवा त्याला तरी वडा पण म्हणा तुम्ही, सगळं मिक्स होतं आणलेलं त्यांनी. आणि इकडे मी काय केलं होतं, दादूच्या टिफिनची तयारी केलेली होती, तर त्याला टिफिनसाठी जी वांग्याची recipe टाकते ना मी भरीत, तर ते बनवून दिलं होतं आणि त्याला खूप आवडलं. आणि चपात्या केल्या आणि म्हटलं चला आता सोबत चपात्या करून घेऊया, कारण नुसतं मिसळ पाव खाल्ल्याने पोट भरत नाही, कारण आम्हाला चपाती भाजी भाकर लागतीच. आणि हे बघा खूप अशी मस्त आहे ना आपले झाड आलेत. आणि हे जे गुलाबाचं झाड बघा, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, मी शेअर केलं होतं की खूप असं चांगलं फुलं होतं, एकदम टवटवीत, एकदम कवळे कवळे पानं आले होते त्याला. आणि नेमकं काय झालं की त्याच दिवशी शेळीनं ते संध्याकाळी खाऊन घेतलं. आणि इथून हे जे कागद आहे ना हा सगळं तुटला होता आणि मग आता नवीन टाकलेला आहे मी, तो पण तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये दाखवे की नवीन कागद तिथं बांधून दिलेला आहे. आणि हे बघा याला कसे छोटे छोटे एकदम मस्त असे फुलं येत आहे. आणि हे बघा, हे मग मी काय केलं, कैचीने त्याला एका थोडंसं कट केलं. म्हणलं शेळीचं कसं तोंड लागलेलं असं म्हणतात वाढत नाही झाडं, तर तेव्हा. आणि हे बघा कपडे अजून इतके पडलेले होते धुण्यासाठी, तर म्हटलं आता स्वयंपाक झाला की लगेच कपडे धुवून घ्यावा. आणि सोबत बघा पिल्लं तिथं त्या कपड्यावर जाऊन झोपलेलं होतं माझंच पिल्लू आपलं. आणि स्वयंपाक झाला, दाजींचं जेवण वगैरे झालं, तर ते वरती गेले.
बाप्पा,
जेवण म्हणजे ते नाश्ताच केला होता आणि वरती गेले. पिल्लं पण वरती घेऊन गेले आणि बघा कसे खेळतात ते.
तू कसं उडी मारली त्यांनी.
आणि आता हे पिल्लं आहे ना जिन्यावरून हळूहळू एक एक पायरी चढून डायरेक्ट वरती स्लॅबवर जातात, खाली पण येतात.
लय चालाक व्हायला लागले.
म्हणजे थोडंसं त्यांना त्यांची ते का आता मोठी मोठी व्हायला लागली, समजायला जसं जसं आपण बाहेर काढू ना तस तशा गोष्टी त्यांना समजतात आणि खूप मस्त खेळतात.
जरा खाली गेलं.
दादू पण त्यांच्या संग खेळतात. त्यांना वाटतं इकडे चढावा तिकडे चढावा, अजून त्यांना असं समजत नाही, भीती वगैरे काही वाटत नाही. तर बघा दाजीने आता त्याला कसं कसं बसून दिलेलं आहे.
बाप्पा,
घाबरतो पण खूप, पण खूप दिसायला इतके क्यूट दिसतात का बस.
काढा काढा. बाप्पा थांबा, मग आपण येतं का? चल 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 ना, त्याला उतारता येईल खाली. आपल्या गच्चीवर.
आणि बघा माझं पिल्लू कसं बसतंय. आणि असं जिन्यावर चढून वरती स्लॅबवर जातं आणि वरती स्लॅबवरून ते खाली पण येतात. आता म्हणजे जस्ट 2 दिवसांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ते शिकले, जशी दाजीने त्यांना वरती न्यायला सुरुवात केली आहे. आणि बघा किती क्यूट दिसतात ना, खूप छान पिल्लं आहेत आणि दिसायला पण तेवढेच भारी आहे.
या चहा प्यायला.
हे पाणी दाखवते ना, कसं दिसतंय याच्यात.
सिटीमध्ये नगरमध्ये थोडंसं शॉपिंग करायचं होतं. दीदीला एका स्कूलचे बुक वगैरे होते ना ते घ्यायचे होते. तर म्हटलं चला, दाजी जाणार होते, म्हटलं मला पण येऊ द्या तुमच्यासोबत, थोडंसं फिरणं होईल, थोडंसं काहीतरी ज्या गरजेच्या वस्तू त्या पण घेता येईल. तर चला तुम्हाला पण दाखवू थोडंसं काय काय घेतो काय काय नाही आम्ही ते.
हाय
<laughs>
बाबा, लाईट बंद करायची बटन करा बंद, स्विच ऑफ.
चला.
चाय घ्या.
बिना पैसे मी आज गाडी चालवणार. चला.
काम माझं सगळं आवरलेलं आहे, फक्त कपडे राहिलेले, तर ते आल्यावर धुणार आहे मी. म्हटलं कसं आल्याच्या नंतर तेवढंच काम राहील, कारण मग जायला उशीर होईल आम्हाला खूप, दाजींना कामाला पण जायचं आहे ना. तर म्हटलं चला निरमात भिजत घालून ठेवले कपडे, म्हटलं आल्याच्या नंतर धुता येईल. मग कसं भिजलेले असले का लवकर निघत.
खूप दिवसानंतर आम्ही नगरला चाललो होतो शॉपिंगला, कारण आसपास जवळ सगळ्या वस्तू मिळतात. पण म्हटलं चला, ते म्हणजे आपण नगरमधून तिला पुस्तकं वगैरे बुक आहेत ना ते 11वीची घेऊन येऊ, कारण तिथं जरा थोडं डिस्काउंट वगैरे आणि सेलमध्ये भेटतात. म्हटलं चला मग. आणि मग तोपर्यंत दीदी म्हणले मम्मी पप्पाला गेटला कुलूप लावेपर्यंत आहे ना मी एक चक्कर मारून येते. म्हटलं ठीक आहे मार. आणि दीदीला गाडी खूप छान चालवता येते, डबल शीट पण ती गाडी मस्त चालवते. पण ती कशी लहान असल्यामुळे आम्ही तिच्याकडे जास्त रस्त्याला कुठंच गाडी देत नाही. तिला तिथे एक चक्कर तिचा हात साफ होत राहावा म्हणून एखादा चक्कर तिला मारायला देत असतो. तर बघा हे नगरमध्ये तिला 11चे जे काय आहे ना पुस्तकं तेवढे बुक घेतलेले आहेत. आणि तिला 11मध्ये ना तर PCMB हा सब्जेक्ट आम्ही हे विषय घेतलेले. तर म्हटलं जे जिकडं नंबर लागन तिकडं लागन, कारण तिथं कॉलेजमध्ये तेच होते चॉईस. मॅथला चॉईस जॉग्रफी होता. म्हटलं जॉग्रफी घेतल्यापेक्षा मॅथच घे, अभ्यास होईन आणि पुढे जर काही असं नाही का थोडंसं मॅथमध्ये पण चांगलं होतं आणि तिला मॅथ लवकर समजतं. आणि मग तिला बुक वगैरे घेतले आणि तिथून मग गेलो दादूला ड्रेस घेण्यासाठी स्कूलचा. पण काय झालं, एक तर खूप मोठी साईज होती आणि एक खूप छोटी साईज होती. त्याची जी साईज होती ती आम्हाला मिळाली नाही. ते म्हणे 5-6 दिवसांनी या. तर मग दाजी म्हटले ठीक आहे मी 5-6 दिवसांनी येऊन घेऊन जाईन. आणि म्हटलं आता आलोय नगरमध्ये तर थोडंसं फिरूया. तर बघा हे आपल्या नगरमधले हे जे कापड गल्ली आहे, कापड बाजार म्हणतो आपण, तर ते आहे. आणि इथं भरपूर सारे नाही का शॉप आहे आणि भरपूर खरेदी केली आम्ही.
इतकी छान ए वाव, किती भारी आहे.
करायला गेलो होतो एक, घ्यायला गेलो होतो एक आणि आम्ही घेऊन आलो अनेक. अशी गोष्ट झालेली आहे आपली. आणि खूप अशी मस्त मनसोक्त शॉपिंग केली आज मी. आणि म्हणजे माझ्या मनात पण नव्हतं मी काही घेणार आहे, मी फक्त फिरायला म्हणून गेले होते. पण सोबत दाजी असले ना तर मग काही गोष्टच नाही, मग हवं ते घेऊन देतात.
काही पण नाही घ्यायचं क्लचर घ्यायचं.
आणि आपण जर जेव्हा जातो ना, जेवढं पैसे असतात आपल्या म्हणजे ठरलेलं असतं की आपल्याला एवढंच घ्यायचं, आपण तेवढंच घेतो आणि मोजकेच पैसे देतात.
केस 90 आहे.
असं पण असतं. कोणासोबत असं होतं नक्की सांगा. तर मला कसं असतं, एकदा जर मला काही घ्यायचं असतं, दाजी जर सोबत नसले ना तर मला जेवढे ते सांगणार ना, हा 2000 नाही 2000 तुला काय काय खरेदी करायची तेवढी कर.
क्लचर दाखव ना. कुठं कोण नाही घ्यायला सामान घ्यायचं नाही का आपण? निवडून तर ठेव. हे असं घेऊ आपण. हा, पुढे बघू सगळे तुम्ही.
आणि कसं असतं आता महागाई खूप झालेली आहे आणि भरपूर गोष्टी महाग आहे, तेवढ्या मिळत पण नाही तेवढ्या पैशात. आणि आपल्याला एखादा ड्रेस वगैरे घ्यायचा असला तर चॉईस होत नाही लवकर, आणि जो चॉईस होतो त्याची रेंज पण जास्त असते, तर त्या पैशात काहीच होत नाही. तर म्हटलं आज दाजी इथं भरपूर सगळं गोष्टी घेतलेल्या आहे आणि खूप अशा स्वस्त मला मिळालेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
म्हणजे दुघीला दोन होईन काम इथे. काही कमी करा ना, दोन घेणार आहे.
ह्या व्हिडिओमध्ये मी नाही सांगणार, तर मग तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ बघशाल त्यामुळं.
हा, कलर नाही ना. 80 लावा.
आणि हे बघा इथं हे क्लचर आणि ते घेतलं दीदीला केसांसाठी. तर म्हटलं थोडीशी मोठी साईज घ्यावा.
याच्यासारखं द्या ना.
आणि बघा इथं जे क्लचर आहेत ना, तर एक जे क्लचर आहे ना, आता हे बघा मी घेतलेलं आहे, तर हे तुम्हाला मी दाखवेन कधी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. म्हणजे आताच त्याची प्राईस सांगून देते. तर 50 रुपयाला एक, म्हणजे किती महाग क्लचर आहे बघा. एक 50 रुपयाला दिले त्यांनी मोठी साईजचं. आणि छोट्या साईजचं होतं ते 30ला म्हटले, पण मला म्हणे 50ला 2 देतो. आणि जे 50ला म्हटले ना एक, तर 100ला 2 होते. तर मी त्यांच्याकडनं 80ला 2 घेतलं. थोडासा भाव केला मी त्यांना कमी जास्त ते. आणि नगरमध्ये कसं आहे माहिती आहे का, भाव कमी जादा करीतच नाही. नाही घ्यायची तर घ्या, नाही तर घेऊ नका, पण जो आहे तोच रेट असतो त्यांचावाला. तर पण म्हटलं जाऊ दे, ह्या वस्तू कशा चांगली क्वालिटी अशी टिकतात पण. आणि असे दार आपले 10-10वाले जे क्लचर असतात ना, इतक्यात तुटून जातात. एक दोनदा लावले का लगेच तुटले. आणि दाट केस असले ना तर हे भारीतलेच क्लचर चांगले आहेत, कारण दीदीची खूप दाट केस आहे आणि तिला असे जाड क्लचरच लागतात. म्हटलं चला आता दाजी होते तिकडेच थांबलेले, कारण ना दीदीला आपण ड्रेस घेतला होता तर त्याची फिटिंग चालू होती. तोपर्यंत मग मी आणि दीदी आम्ही इकडे फिरत होतो. म्हटलं चला थोडं वेगवेगळ्या ठिकाणी शोधूया. आम्हाला दाजीने पैसे दिले होते. आता काही आम्ही जास्त काही घेतलं नाही, होतं भरपूर सामान, पण होतं काय की महाग पण तेवढं, पैसे पण तेवढे लागतात.
एकदा बघायचं मला ड्रेस.
मग जेवढं आम्हाला गरजेच्या वस्तू होत्या तेवढ्याच घेतल्या. आणि आम्ही दाजीकडे आलो तर ते आमची वाटत बघत होते. आणि मग आम्ही इथं थोडा वेळ थांबलो. ड्रेसची मग फिटिंग केली तर बघा दीदीच्या हातामध्ये ड्रेस आहे.
शॉपिंग गेली. चला पप्पा आवाज येतोय. आता माझी राहिली शॉपिंग. राजमाता आपल्या दाखव.
इथून निघलो तर आम्ही लगेच पुढं राजमाता दुकानामध्ये गेलो, त्याच रस्त्याला पुढं आहे. आणि तिथं भरपूर असे होलसेल साड्या भेटतात, ड्रेस वगैरे पण भेटतात. तर मग दाजींना मी म्हटलं होतं, आम्ही ना मागं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलेलं असणार आहे का, आम्ही फ्रेंड सगळे आलो होतो आणि भरपूर अशी शॉपिंग केली होती तेव्हा पण. आणि तेव्हा मी जास्त काही घेतलेलं नव्हतं, पण त्यांनी घेतलेलं होतं ना. तर मग मी दाजींना म्हटले तर खूप छान ड्रेस भेटतात म्हटलं, आणि डिस्काउंटमध्ये असतात 500ला 2, 600ला 2. तर बघा हे किती छान छान टॉप आहेत ना. तर हे जे सगळे टॉप आहे ना 250, 300, 400 अशा रेंजमध्ये आहे. आणि कापड चांगलं एकदम बेस्ट आणि डिस्काउंट सेल चालू आहे. तर मग मी दाजींना म्हटलं चला आपण इथे एकदा बघूया, फक्त बघायचं म्हणून आलो होतो आम्ही. आणि मग बघायला आलं म्हटलं आपल्याला माहिती लेडीज कसं असतात, बघायला येणार आणि घेणार नाही असं कधीच होणार नाही. तर मग इतके सगळे ड्रेस बघितले, मग मला तर काही झालं मोहच आवरला नाही. म्हटलं आता एकदाच घेऊन टाका म्हटलं, 4-4 वेळेस घ्यायलाच नको. आणि कोणी जात पण नाही मग घ्यायला. एकदा किती वर्षातून मी बाहेर पडलेली, मग म्हणजे दाजींसोबत तशी येत असते, पण दाजींसोबत मी अशी जास्त कुठं नगरमध्ये आम्ही जास्त जात नाही, गेलो तरी काही दुकानात वगैरे जात नाही. तर म्हटलं चला, आणि इतके छान ड्रेस म्हटलं चला आपल्या ताईंना पण शेअर करूया. जर कोणाला कसा आवडला, कोणाला कोणता आवडला आणि कोणता घेतला असं नक्की कमेंट करून सांगा मला. आणि खूप असे मस्त क्वालिटी, व्हरायटी, कलर एका चढ एक इतके छान ड्रेस, एकदम फ्रेश, खूप छान कपडे आणि कापड पण तेवढंच चांगलं. तर तुम्हाला नक्की आयडिया येईल की बाहेर गेलो कसं कलेक्शन कसे ड्रेस घ्यायला हवे, कसे कलर असतात. हे बघितल्यामुळं काय होतं, आपल्याला पण दुकानात गेलं आपण ठरवता येतं आपल्याला, हां आपल्याला असा ड्रेस पाहिजे, तसा ड्रेस पाहिजे, आपण असा ड्रेस घेऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये ना मी अगोदर काय केले, कटचे बघितले ए लाईनमध्ये आणि मग कटमध्ये मला आवडले नाही, कारण थोडीशी माझी तब्येत असल्यामुळे मला दाजी म्हणले तू कटचा ड्रेस घेऊ नको. तर मग मी राऊंडमध्ये घेतला आणि मग राऊंडमध्ये बघितला. अगोदर दोन कटचे घेतले होते, पण नंतर पुन्हा कॅन्सल केले आणि मग राऊंडमध्येच घेतले. म्हणलं कट नको मला. इतकी व्हरायटी ड्रेसमध्ये बघायला, खूप व्हरायटी, कोणता ड्रेस घेऊ आणि कोणता नको असं होतं. इतकी व्हरायटी, कलरसुद्धा एक से बढ़कर एक, हर एक गोष्ट होती त्यांच्या दुकानात. आणि कारण होलसेल खूप मोठं दुकान, खूप छान. आणि तिथले जे होतेत ना दाखवणारे ते पण खूप चांगले दाखवत होते, अजिबात न थकता न कंटाळता. म्हणजे इतके ड्रेस त्यांनी दाखवले ना, नाही नाही म्हटलेच नाही आम्हाला. इतकी व्हरायटी दाखवली ड्रेसची का बस. मला तर नंतर नंतर कन्फ्युजन व्हायला लागले, हे घ्यावं का तो घ्यावा, जास्त कलर बघून. पण माझे का काय म्हटलं तुम्ही खूप लाईट कलर वापरलेले, म्हटलं थोडेसे आता ना मिक्सअप कलर करावा. कसं जरी आपण आपल्याला असं वाटतं हे माझ्या रंगाला चांगलं दिसणार नाही, ते चांगलं दिसणार नाही, पण म्हटलं आता सगळी सवय लावायची, एकच कलर सारखे सारखे घालायचे नाही. तर मग भरपूर ड्रेस बघितले आणि मग त्यातून भरपूर असे ड्रेस मी चॉईस केले. तर चॉईस केल्याच्या नंतर मग पुढं वरती गेलो आम्ही. वरती साड्यांचं आहे, म्हणजे साड्यांचे सेक्शन होतं ना, तिथं गेलो. साड्या पण बघितल्या. दाजीनं म्हटलं चला आता साडी पण बघूया. आणि हे ड्रेस घेताना आमच्यासोबत एक गोष्ट घडली. झालं असं की मी आणि दाजी आणि दीदी सुरुवातीला आम्ही आलो आणि एक्सायटेडमध्ये आम्ही भरपूर सारे ड्रेस घेऊन गेलो. ड्रेस एकदम छान. आणि पण मी काय केलं, तिथं ट्राय करून बघितले नाही, म्हटलं मला येईल साईज ही. आणि मग घरी गेलो तर इतके सैल झाले मला ते, एकदम मोठे मोठे झाले. म्हटलं होतं फिटिंग करीन, पण ते फिटिंग करले ना सगळी फिनिशिंग गेली असती त्यांची. तर म्हटलं नको. मग दाजीने म्हटलं आज तुम्ही मला एकदा चाला घेऊन तुम्ही. त्यांना जरा रागच आला, माणसांचं माहिती नाही, चार वेळेस कपड्याच्या दुकानात जायचं म्हटलं की डोकं हँग होऊन जातं. आणि मग पुन्हा घरून आम्ही रिटर्न पुन्हा तिथं कपड्याच्या शॉपमध्ये आलो. म्हणजे इतका सगळा गोंधळ झाला. आता मला दाजी काय म्हटले, नाही तू इथंच ट्राय करून बघ सगळे ड्रेस, कारण ना चार चार वेळा यायला आपल्याला परवडत नाही, कारण लांब पण होतं आणि त्यांना दाखवायला पण मग ते जरा नाही का. पुन्हा आता डबल सगळी आम्ही चॉईस केली, कारण त्या साईजमध्ये कमी साईज नव्हती मला मिळत. मग पुन्हा आमचा 2-3 तास तिथंच गेला ड्रेस शोधण्यामध्ये, बघण्यामध्ये, कारण गर्दीनंतर भरपूर झाली. आम्ही अगोदर सकाळी गेलतो ना, तर तेव्हा गर्दी कमी होती, आम्हाला भरपूर त्यांनी चांगले ड्रेस वगैरे दाखवले. आणि डबल गेलो तर भरपूर गर्दी झाली, तेव्हा आम्ही व्हिडिओसुद्धा शूट केलेला नाही, कोणतंच काही दाखवलेलं नाही. तर म्हटलं आता जाऊ द्या, कारण खूप मला शीण आलेला होता, दाजींना पण खूप दमलेले होते, पण ते काही म्हणले नाही मला. मग आता हे जे आहेत ना, हा व्हिडिओ हा जो पहिल्यांदा फर्स्ट टाईम गेलो तो आहे. रिटर्न जेव्हा आम्ही डबल गेलो ना त्या शॉपमध्ये, तेव्हा आम्ही व्हिडिओ बनवलेलाच नाही. आणि एक्सायटेड, इतकं एक्साइट होतो ना फर्स्ट टाईम, नंतर इतकं नर्वस झाले ना मी, विचारूच नका. लय मला असं एकदम बोर झालं, असं वाटलं आता हे कपडेच घ्यायला नको इतकं. पण ड्रेस इतके छान, इतके मस्त होते का बस. आणि बघा एवढं मोठं बिल आलं. हे बिल एवढं मोठं आहे पण एवढं नाही, खाली त्यांचे नियम व अटी वगैरे काय असतात ना दुकानातल्या ते आहे.
इकडं बघा हो.
वरतीच फक्त जे अर्धा आहे ना तेवढं बिल आहे.
काय झाले 2500 घेतले फक्त.
आता इथं शॉपिंग केली, इथले जे आहेत ना सगळे जे स्टाफ खूप छान आहे.
तिथे बिल दाखव त्यांना.
कारण हे बघा, हे आम्हाला म्हटल्या किराणा सामानापेक्षा पण तुमचं मोठं बिल झालं, म्हणजे त्याच्या चेष्टाने म्हणल्या.
कशाची आधी तिथे सांग एकदा.
आणि जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं आमच्या युट्यूबवर चॅनल आहे, व्हिडिओ टाकणार आहे, तर ते आम्हाला पुन्हा काय म्हटलं, तुम्ही आत जा आणि पुन्हा बाहेर या आणि असं व्हिडिओ काढा, खूप छान दिसन.
त्याच्यापेक्षा डबल. हा, 11वीला.
तर मग म्हटलं चला, हे बघा हे काका ते आहेत ना ते म्हणत होते. आणि मग दीदी पुन्हा आत गेली, पुन्हा बाहेर आली आणि दीदी पण खुश, मी पण खुश होते. दोघींची शॉपिंग झालेली मनसोक्त. फक्त राहिले ते दाजी आणि दादू. आता त्यांना नेक्स्ट टाइम कधीतरी त्यांना पण काहीतरी शॉपिंग करू आपण.
घेतलाय.
आता हे बघा, हे असं दुकान आहे आणि जर कुणी नगरमध्ये असेल तर नक्की जा. खूप असं मस्त सेल चालू आहे, खूप छान कपडे आहेत, क्वालिटी पण छान आहे. आणि घरी आल्याच्या नंतर मी कपडे ना एकदा वॉश पण केले, कारण मिठाच्या पाण्यात टाकून आपण वॉश केले ना कलर जात नाही कपड्यांचा, तर तसा पण त्यांचा कपड्यांचा कलर गेला नाही. शॉपिंग झाली. आता दाजी म्हणाले आम्हाला की कुठंच थांबायचं नाही, सरळ घरी निघायचं, कारण माझे सगळे पैसे संपले आहेत. म्हटलं चला तर नवीन व्हिडिओ लवकर येईन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.